नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सत्रात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज 8 एप्रिल 2025. माझ्यासहित आपल्यातल्या बहुतेकांनी काल परवा एक वृत्तपत्रात किंवा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये एक खळबळजनक घटना वाचली असेल, पाहिली असेल किंवा ऐकली असेल. ती म्हणजे राज्य शासनाच्या सेवेत असलेल्या एका महिला IAS अधिकाऱ्याने, जी मराठी आहे ही विशेष बाब, तिच्या साथीदारांसह शासनालाच करोडो रुपयांची टोपी घातली. मित्रांनो, आता दोन तीन गोष्टी इथं अधोरेखित करायला हव्या. त्या म्हणजे एक तर ती IAS महिला जी महिला म्हणजे उच्चपदस्थ आणि मराठी, तिनेच आपल्या मराठी राज्यात आर्थिक घोटाळा करावा हे फारच मनाला बोचणारी दुर्दैवी बाब आहे. अर्थात या महिलेला, ही जी IAS महिला आहे, मी हिचं इतर अधिकाऱ्यांप्रमाणेच हिचं बारकाईने निरीक्षण करत होतो. शासनाचा कोणताही कार्यक्रम असो, या महिलेची सतत लगबग त्या कार्यक्रमस्थळी असते. म्हणजे अगदी पुरस्कार सोहळा असो, तिथं देखील ही महिला लगबग करताना दिसते. मला प्रश्न असा पडायचा की राज्य शासनाकडे IAS दर्जाची केवळ एकच महिला आहे का? नंतर जेव्हा मला कळलं की महिला मराठी आहे, जरा बरं वाटलं मला. एक मराठी महिला आपली सतत पुढे असते, तिला आपल्या राज्याची काळजी, आपल्या राज्याची संस्कृतीची काळजी. अगदी मंत्री महोदयांची जी शपथविधी असते ना, तिथे देखील ही महिला मंत्र्यांच्या पायात घोटाळत असते. माझ्या अनुभवी नजरेने हे तर ताडलंच होतं की ही लाचारी आहे. परंतु म्हटलं, अशा पद्धतीने जर त्या मंत्र्यांना, राज्य शासनाला जर चालत असेल तर काय हरकत आहे. एक आपली भगिनी सतत लोकांच्या नजरेसमोर असते राहते, याचा कुठेतरी मी खरंच सांगतो मला अभिमानच वाटत होता. पण जेव्हा ही परवा बातमी वाचली मी थक्कच झालो. या बहिणीने करोडो रुपयाची टोपी घातली शासनाला. बाई, तुझ्यावर राज्य शासनाचा विश्वास, माझ्यासारख्या सामान्य मराठी माणसाला तुझा वाटलेला अभिमान, याची तू क्षणार्धात राख रांगोळी करून टाकली. थोडी तर लाज वाटावी तुला. बरं, मी 2 दिवसात थोडी तिची अधिक माहिती घेतली तर माझ्यासोबत एक झालेला प्रसंग मला आठवला. या बयेचा नवरा तो देखील राज्य शासनाच्या सेवेत आहे, IAS आहे. तो काही दिवसांपूर्वी किंवा वर्षापूर्वी आरोग्य खात्याचा सचिव म्हणून कार्यरत होता. तर आमच्या धुळे जिल्हा रुग्णालयामध्ये एका अल्पवयीन मुलीचा बेकायदेशीर गर्भपात करताना त्या बिचाऱ्या मुलीचा मृत्यू झाला होता. म्हणजे एका अर्थी तिचा खूनच झाला. असे असतानाही तिच्या मृत्यूला, खुनाला जो जबाबदार होता डॉक्टर, तो अद्यापही जिल्हा रुग्णालयाच्या सेवेत आहे. अशी जी माझी तक्रार होती आणि त्याच्यासोबत मी अनेक पुरावे जोडले होते. त्याच कार्यालयाकडनं मला माहिती अधिकारात प्राप्त पुरावे मी जोडले होते. आणि हा बाईचा जो नवरा आरोग्य सचिव होता त्याला मी ती संबंध तक्रार त्याच्या व्हॉट्सअपवर देखील पाठवली. आता याने करावं काय, याने मला उत्तरादाखल फक्त 2च शब्द लिहिले, ओके नोटेड. तरी देखील पहा आपलं हे मराठी पण. मी म्हटलं वा वा, मला बरं वाटलं. म्हटलं चला, एक वरिष्ठ IAS अधिकारी आहेत, सचिव दर्जाचे आहेत, मराठी आहेत, त्यांना आपली तक्रार पोचली, त्यांना भावली, त्यांना पटली. आता नक्कीच त्या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्या बिचाऱ्या अल्पवयीन मुलीला तिच्या कुटुंबाला न्याय मिळेल. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आज त्या गोष्टीला जवळपास वर्षभर झालं, त्यात एक इंचभर देखील काही प्रगती झाली नाही. आणि अजून एक दुर्दैवी बाब त्याच्यात, मी त्या आरोग्य सचिवाला जी तक्रार पाठवली होती, माझी तक्रार त्याने स्वतःच्या स्तरावरून कोणती कारवाई न करता जे या सगळ्या गुन्ह्यात सहभागी होते अशा धुळे जिल्हा रुग्णालयाच्या शल्यचिकित्सक त्याला ती माझी तक्रार ईमेलद्वारे पाठवली आणि वर शहाजोगपणे त्याला काय लिहितो की या अनुषंगाने चौकशी करून तसा अहवाल तक्रारकर्ता राहुल भारती याला पाठवा. आता तो अहवाल मला पाठवा म्हटलं, एक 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 वेळ ठीकही समजूया, पण मला पाठवून काय करू शकतो? तो अहवाल मला मिळाल्यावर मी पुन्हा सगळीकडे फिरा. तो अहवाल या सचिवाने स्वतःकडे मागून घ्यायला पाहिजे होता असं अपेक्षित होतं, अभिप्रेत देखील होतं. कारण त्या डॉक्टरवर कारवाई करायसाठी हा सचिव सक्षम असतो, तू नाहीस. मग तुझ्या वरिष्ठाला, मंत्री महोदयांना तू पाठवू शकतो. तो तिथला शल्यचिकित्सक, सिव्हिल सर्जन, तो काय करू शकतो? त्याला याच्यात कारवाईचे कोणते अधिकार नाही, तो सक्षम नाही. म्हणजे अशी ही नालायक नवरा बायकोची जोडी, वाईट असं वाटतं की आपल्या मराठी माणसाच्याच नशिबी यावे काय. बरं, दुसरी एक धक्कादायक बातमी मला असं कळलं की ह्या जोडप्याचा एक एकुलता एक मुलगा होता, त्याने काही दिवसापूर्वी किंवा वर्षापूर्वी इमारतीवरनं उडी मारून आत्महत्या केली. अरे परमेश्वराने तुम्हाला एवढी मोठी शिक्षा दिल्यानंतर देखील तुम्ही गोरगरिबांचं रक्त प्यायचं सोडत नाही. या बाईने जे करोडो रुपये मारले तो पैसा राज्य शासनाने काही योजनांच्या मार्फत गरिबांपर्यंत पोचावा यासाठी दिला असेल. कारण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ हे सर्वसामान्यांच्या साठी लोकाभिमुख अशा योजना तयार करतात आणि त्याचं संचलन करायसाठी या चोरांना ठेवले दुर्दैवाने. आता माननीय पंतप्रधान किंवा माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः तर योजना कार्यान्वित करणार नाही ना, त्याच्यासाठी हे IAS असलेले चोर त्या ठिकाणी नेमले गेले. हे आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं. ती चुकी राज्य शासनाची अजिबात नाही, केंद्र शासनाची अजिबात नाही. अहो, देशातला बहुसंख्य वर्ग हा रेशनच्या धान्यावर जगतो आहे हे लक्षात आल्यावर नरेंद्रभाई मोदींनी, जे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आहेत, त्यांनी फार महत्त्वाची रेशन धान्याची योजना राबवली, सुरू आहे. तद्वतच अशी एक योजना ह्या चोर महिलेच्या हातात पडली आणि तिने ती योजना चाटून पुसून खाऊन घेतली. अरे एखादा परप्रांतीय अधिकारी असता तर आपण समजू शकलो असतो, त्याला काय मराठी माणसाच्या सुखदुःखाशी घेणं देणं. तू तर माय माऊली मराठी, या राज्यात तुझा जन्म झाला, मोठं वर तोंड करून सांगते की मी मराठी, सगळीकडे लाचारासारखी फिरत असते.
या महिलेने ती लाचारी एवढ्यासाठीच केली असावी का किंवा करत असावी का? मित्रांनो, वरिष्ठतम किंवा अतिवरिष्ठतम अशा या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे मग जो शेकडो पुरावे प्राप्त आहेत. प्रकृती अस्वस्थतेमुळे मला रोज रोज व्हिडिओ करणे शक्य होत नाही. तथापि माझी आपल्या सर्वांना, हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना एक नम्र विनंती आहे की मी जी माहिती आपल्यापर्यंत पोचवली याची खात्री करून, तपासणी करून ही जास्तीत जास्त सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्याची तसदी घ्यावी. आणि सामान्य माणसाला माहितीच नाही राज्याच्या मंत्रालय स्तरावर काय गडबडी होता, काय गोंधळ होता. सामान्य माणूस थेट पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्याला दोष देऊन मोकळा होतो, आमच्यापर्यंत योजना पोचलीच नाही. <coughs> हे जे झारीतले शुक्राचार्य आहेत ना, यांना टिपून वेगळं करायचं असेल तर याच्यासाठी ही जी माहिती मी देत असतो ही जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत पोचवा, ही तुम्हाला नम्र विनंती. पहा, ताबडतोब तर नाही तशी आपण अपेक्षा करू शकत नाही, आपलं राज्य फार मोठं आहे, पण थोड्याफार दिवसांनी यांना लोक जाब विचारतील आणि यांना पळता भुई थोडी करतील. त्यामुळे आपला जो खालचा वर्ग आहे, दुर्दैवाने त्याला खालचा वर्ग म्हणावा लागतो, कारण त्याच्या उत्पन्नाचे साधनं नाही, साधनं तोकडे, आणि त्यांना ज्यांना शासन मदत करू बघतंय त्यांच्या आयुष्याची मदत हे नालायक लागता. आणि त्याला जोडून एक <clears throat> विनंती करतो मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला उपकृत करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या भ्रष्टाचारांना आपल्याला पोचवता येईल. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.